ती तर मयुरीची आई आहे, म्हणजे तिला माहिती आहे, म्हणजे जान्हवीची आई आहे, तिला माहिती आहे की हे सगळं खोटं आहे. पण ती बोलते आम्ही इतके इन्व्हॉल्व्ह होतो दीप्ती आणि आम्हाला तुझा इतका राग येतो, म्हणजे इकडे येऊन मी जेवढी तुला मिठी मारते ना, ती आणि तिची आजी आली ना, म्हणजे मयुरीची आई आणि आजी आल्या की त्या मला असं म्हणतातच की तू का माझ्या मुलीला छळते? मी म्हणते हो तुम्हाला नाही हो, त्या कॅरेक्टर मयुरीला छळते मी. असं म्हणजे स्टार्टिंगला मला ना, मला खरंच असं वाईट वाटायचं, अरे यार ह्या आल्या की मग मी पळायचे की नको ते असं बोलतील.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका अबोल प्रीतीची अजब कहाणीमध्ये सध्या लग्नाचा माहोल आहे आणि फार छान इथे सेटवरती वातावरण आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांची लाडकी दीप्तीताई, दिप्ती केतकर म्हणजेच मालिकेमधल्या यामिनीबाई. नमस्कार, कशी आहेस ताई?
नमस्कार. <laughs> मी एकदम मस्त, तू कशी आहे?
मज्जेत. आणि इथे येऊन मला फार मस्त वाटतंय. जे घरचं लग्न असतं ना, आल्यापासून वातावरण एक छान तसं आहे आणि सगळा तामझाम धावपळ चालू आहे सगळ्यांची आणि तू खूप सुंदर दिसतेस आणि जे तू मला सांगितलंस की तू कशा पद्धतीने रेडी झाली आहेस, लाईट गेले असताना ताई रेडी झाली इतकी छान.
हो हो अगदी. हो, कारण तुला माहिती आहे ना, लग्नाचा माहोल मग तो घरचा असो किंवा शूटिंगचा असो, खूप काम असतं, खूप काम.
हो
आणि मी वरमाई म्हटल्यावर तर खूप जास्त काम, छान नटायचं पण होतं पण सीन्स पण करायचे होते. पण छान झालं, म्हणजे आता तिने सांगितलं की छान दिसते.
हो, छान. तू ऑलवेज छानच दिसतेस.
Thank you.
बरं, मी जसं म्हटलं एक छान तामझाम चालू आहे सगळीकडे, पण मनामधून यामिनीला, दीप्तीताई जरी किती खुश असली तरी मनातून यामिनीला अजून खूप असं हे होतंय की काय नक्की घडणार आहे लग्नाचं, हिचं काय आहे, किंवा राजवीर आणि मयुरी, किंवा मयुरीच आपला बॉडीगार्ड आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा.
हां, म्हणजेच यामिनीला तर अजिबात पटलेलं नाहीये हे लग्न, तिला अजिबात आवडलेलं नाहीये, ती मनाविरुद्ध करतीये हे सगळं. पण आता राजवीर समोर दाखवायला ते सगळं आनंदी आनंदी, मग ती म्हणते थांबा आता मी दाखवतेच की मी किती आनंदी राहू शकते. पण त्यात तिची खूप प्लॅनिंग चालू आहे, तीच माझी घाई जी सकाळपासून चालू आहे की खूप एक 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 वेगळ्याच काय म्हणतात, एक वेगळीच गोष्ट तुमच्या समोर येणार आहे आता या लग्नाच्या माध्यमाने. कारण यामिनी स्वस्थ बसणार नाही. त्यात <clears throat> ऑलरेडी स्टार्टिंगला भाऊसाहेबने म्हणजे मयुरीने मला चॅलेंज करून झालंय, तर आता गंमत अशी आहे की मी भाऊसाहेबलाच घेऊन त्याच्या मदतीनेच बऱ्यापैकी त्या प्लॅनिंगसाठी त्याची मदत घेते. सो इन शॉर्ट मयुरीला हे माहिती आहे, म्हणजे कळलं ना, इतकं छान गुंफलंय ना त्यांनी की ॲक्च्युअल जे दिसणार आहे ना, जी गंमत असणार आहे ना, ती इंटरेस्टिंग असणार आहे. म्हणजे हा काय म्हणता, हा पॉईंट ना आमच्या सिरियलसाठी एकदम मोठा टर्नओव्हर असेल.
टर्निंग पॉइंट. क्या बात आहे. ही भूमिका साकारताना ना तुला अनेक प्रतिक्रिया येत असतील, ह्याच्यावर एखादी अशी लक्षात राहणारी आहे का प्रतिक्रिया? कारण ती आपण ज्यावेळेस ती भूमिका साकारतो बरेचदा असं होतं की ती प्रेक्षकांना कधी कधी असं वाटतं खऱ्या आयुष्यात पण असेच आहेत का, ती जे एक निगेटिव्ह शेड असतं किंवा त्याचं एक निगेटिव्ह कॅरेक्टर असतं.
बघ, प्रेक्षकांना तर आहे ना कुठेतरी माहिती असतं की हा अभिनय आहे, तर लोक भेटल्यावर असं म्हणतात की तू किती वाईट वागतेस, प्रत्यक्षात तू अशी नाही आहेस, किंवा कोण अशी अनोळखी लोकं भेटली तर ते पण म्हणतात की प्रत्यक्षात तुम्ही असं नाही आहात, फोटो पाहिजे असेल, सही पाहिजे असेल किंवा असं काही, तर मग असे का वागता तुम्ही? पण तीच तर मग काय म्हणतात, तोच तर एक काय म्हणतात पोच पावती असते ना त्यांच्याकडून.
पोच पावती आहे.
पण सगळ्यात मोठं मिळालेलं असं एक कमेंट होतं एका क्रिटिककडनं, क्रिटिक आणि फॅन म्हणता येईल, ती म्हणजे आमची मयुरी जी आहे ना तिची आई, म्हणजे रिअल आई, तिने त्या आल्या ना की त्या नेहमी मला असं म्हणतात की काय गं माझ्या मुलीला काय एवढा त्रास देते.
ओ हा,
आता ती तर मयुरीची आई आहे, म्हणजे तिला माहिती आहे, म्हणजे जान्हवीची आई आहे, तिला माहिती आहे की हे सगळं खोटं आहे. पण ती बोलते आम्ही इतके इन्व्हॉल्व्ह होतो दीप्ती आणि आम्हाला तुझा इतका राग येतो, म्हणजे इकडे येऊन मी जेवढी तुला मिठी मारते ना, ती आणि तिची आजी आली ना, म्हणजे मयुरीची आई आणि आजी आल्या की त्या मला असं म्हणतातच की तू का माझ्या मुलीला छळते? मी म्हणते हो तुम्हाला नाही हो, त्या कॅरेक्टर मयुरीला छळते मी असं. म्हणजे स्टार्टिंगला मला ना, मला खरंच असं वाईट वाटायचं, अरे यार ह्या आल्या की मग मी पळायचे की नको ते असं बोलतील, बट इतकं म्हणजे मनाला भिडतंय त्यांच्या, ते चांगलं आहे म्हणजे.
क्या बात आहे. पण आता ह्या लग्नाच्या निमित्ताने तुझ्या लग्नामधली एक कोणती आठवण तुला आवर्जून आज सांगावीशी वाटेल?
माहीत नाही, आता तर जस्ट नुकती म्हणजे सुरुवात झाली आहे शूटची, पण तरी पण ती लगीन घाई आणि ती गडबड की झालं का तिकडे मुहूर्त, गुरुजी बोलवतायत, मग बाबा आले, मग आई आली, झालं का तुझं मेकअप झाला नाही का, तसं म्हणजे आमचे असिस्टंट सगळे येत होते बोलायला, झालं का झालं, काळोखात आम्ही करत होतो. आणि जसे एंटर केलं ना मी, म्हणजे आता मी नवरी नाही आहे पण तरी सगळे लोक म्हणजे माझ्याकडे असे बघत होते आणि मग मी हे ठीक दिसतंय ना, हे नको का, मग ही नथ का, मग ते, मग मला मज्जा आली ते इतक्या वर्षांनी असं मला वाटलं अरे वा वा माझंच लग्न आहे का, म्हणजे असं मस्ती म्हणून, पण मला छान वाटलं की आणि मग सगळे छान दिसतं हो का, हां म्हणजे थोडंफार माहिती असलं तरी हो का, म्हणजे ओके दिसते ना, मला मज्जा आली, ते असं अनुभवायला मिळालं मला.
आता तुझ्या लग्नातली एक कोणती अशी गोष्ट किंवा एक अशी राहून गेलेली गोष्ट म्हणतो ना आपण, ती आता ह्या लग्नाच्या निमित्ताने ती हाऊस फिटवून घेणार आहेस?
हो नाही, फिटून घेणार आहे मी, आणि ती घेतली थोडीफार, अजून आमची सीन राहिले हळदीची, म्हणजे अर्धे आमचे सीन झाले, अर्धे राहिले.
ओ
माझ्या लग्नात मी हळद एन्जॉयच नाही केली, कारण काल आमचे अर्धे सीन झाले परवा, तेव्हा मी ह्यांना तेच सांगत होते या मुलींना की माझ्या हळदीत ना मी आपली अशी बसलेले आणि आपण एवढ्या काय म्हणजे दडपणाखाली असतो आणि एवढी कामं असतात की त्याच्यानंतर मी लग्न करून USला जाणार होते, तर त्याच्यामुळे सगळे आपले करत होते हां हां, आणि त्यानंतर झालं का मग स्वतःच जा, मग कमी माणसं घरी, आम्ही 4-5 जणच, मग हळदीवाले सगळे गेले, त्यानंतर मग भांडी घासते मी, <laughs> त्यानंतर मग बॅग भरते, म्हणजे मी इतकी दमले होते ना, मी एन्जॉय नाही करू शकले. आणि संगीत नव्हतं त्यावेळेला, म्हणजे अजिबात नाही.
तेव्हा इतकं आणि ना फार.
म्हणजे 2008 साली माझं लग्न झालं तेव्हा असायचं, पण then आपल्या ह्याच्यात खरं संगीत आणि हे होत नाही. आता ती फॅशन आली आहे.
हो.
तर मला आमच्या संगीतला मी खूप मज्जा केली, खूप मज्जा करून घेतलं. मला नाचायला नाही मिळालं, पण माझे सीन्स कडक होते तेव्हा.
क्या बात आहे. आणि आता सेटवर, तुमच्या सेटवरती तुम्ही प्रँक करता का नाही मला माहिती नाही, पण तिथे लग्नाच्या निमित्ताने इतकी गडबड आहे की प्रँक करायला खूप स्कोप आहे. काही आहेत प्लॅनिंग?
माझे तर नाही आहेत, मला वाटतं गॅरी आणि ब्युटीचे नक्की असतील, किंवा आमचा भाऊ आहे, म्हणजे मयुरीचा जो भाऊ झालाय <clears throat> तो ऋग्वेद, तर ह्या तिघांचं काहीतरी असेलच, म्हणजे राजवीरच्या प्रती किंवा त्यालाच त्रास देतात हे लोक, आम्हाला बाकी कोणाला. माझं असं काही नाहीये, मी आपलं माझे सीन्स आणि यामिनी आणि कुठेतरी कोपऱ्यात बसून सीन वाचत असते, that's it.
ताई, आता तू ही भूमिका करतेस, मालिका सुरू होऊन इतके महिने, वर्ष मला वाटतं आता झालेलं आहे, पण एखादी ती जी भूमिका असते ना ती मिळण्यासाठी कसा पॉईंट लागतो की तेव्हा आपल्याला कलाकार म्हणून तुम्हाला असं वाटतं की आता मला हे कॅरेक्टर मिळालंय, तुझ्यासाठी ती मोमेंट कोणती होती?
जेव्हा अजय सर म्हणाले, आणि let me tell you, मला अशी अजिबात लाज नाही वाटत आहे, 6 महिन्यानंतर ते मला म्हणाले, म्हणजे मालिका चालू झाल्यावर, की मॅडम जाओ शॉर्ट देख के आओ, क्या क्लोज दिया आपने. म्हणजे सरांच्या तोंडून कौतुक येणं हे शक्यच नसतं. कधी कधी खोटं खोटं बोलतात, बुवा व्हेरी गुड व्हेरी गुड अच्छा हो रहा है, पण ते खोटं असतं. म्हणजे त्यांच्या ते असं म्हणाले आणि मला असं झालं बस आता क्या शॉट देखू मैं खुश हो गई, मला रडूच आलं. तेव्हा मला असं वाटलं की मला जमू लागलं. आणि ना जेव्हा मी तुला सांगते, मला असं वाटू लागलं की आता मला वाईट नाही वाटत आहे. नाहीतर काय व्हायचं, मी आजीला त्रास द्यायचे, जान्हवीला त्रास, म्हणजे मयुरीला त्रास द्यायचे, मयुरीशी कमी व्हायचं पण आजीला द्यायचे, लोकांना हडतूड करायचे, गळे पकडायचे, मी काय काय करायचे, मी गळे दाबायचे. तेव्हा मी जाऊन नमस्कार करायचे आणि सॉरी म्हणायचे. पण आता मला असं वाटत नाही, कारण आता ते घुसलंय, भिनलंय, म्हणजे असं हा मी पटकन थोडं काय चल असं होतं पटकन, कळलं ना.
यामिनी असते.
नाहीतर मग सॉरी काय सॉरी, मी जाऊन 10 वेळा सॉरी म्हणायचं. आता असं होत नाही. <laughs>
माझा ह्या रिलेटेड एक होता छोटासा प्रश्न, थोडा वेगळा. असं बरेचदा म्हटलं जातं की जी भूमिका असते ना ती जेव्हा आपण साकारतो तेव्हा त्यातल्या काही गोष्टी आपल्यामध्ये खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा येतात. पण आता जेव्हा एखादी आपण निगेटिव्ह भूमिका साकारतो, थोडी नकारात्मक असते, तर तेव्हा तुला असं म्हणजे तुझं काय मत आहे ह्याच्यावरती की त्या नकारात्मक गोष्टी किंवा एखादी आपण कधी खऱ्या आयुष्यात कदाचित आपण शांततेने विचार करत असू तर आपण पटकन चिडतो, किंवा त्या गोष्टी कधी आपल्यामध्ये खऱ्या आयुष्यात येतात का आपल्या स्वभावात? तुला काय वाटतं?
हो, ॲक्च्युली म्हणजे येतं, म्हणजे अभिनय जेव्हा आम्ही कुठली तरी भूमिका साकारतो तेव्हा खूप घुसून काम करतो त्याच्यात. म्हणजे मी तरी ॲटलिस्ट माझा जर सीन असेल मोठा तर पूर्ण दिवस मी अजिबात बोलत नाही कोणाची, काही नाही, तशीच त्या झोनमध्ये राहते. कारण नाही तर काय होतं म्हणजे पटकन मला नाही होत स्विच ऑन आणि स्विच ऑफ होता, आणि तेव्हा तुम्हाला चांगलं डिलिव्हर करायचं असतं, राईट. पण बरेचदा आपण त्या भूमिकेतनं पण काहीतरी शिकतो, किंवा आपण आपल्यातलं म्हणजे आता दीप्तीमधलं मी यामिनीत काही नाही आणू शकत, पण यामिनीमधलं दीप्तीत मी आणलं की ती पटकन रिॲक्ट न करता शांत राहते, विचार करते की ह्याच्यावर आतमध्ये तिची जी विचार चालू असतात ना ते.
त्यानंतर ती त्याच्या पुढची चाल चलते किंवा असं काहीतरी म्हणता येईल. तर ते मी माझ्या ह्याच्यात, कारण मी खूप इम्पल्सिव्ह आहे, मी पटकन रिॲक्ट करते, अरे काय असं झालं कसं, आता मी थांबते, मी बघते सिच्युएशन पटकन, because कधी कधी राग आलेला असला तरीही यामिनी चिडत नाही की अरे अच्छा किती छान, म्हणजे जे काही डोक्यात आणि एक्सप्रेशनमध्ये चाललेलं असतं ते मी जरा करण्याचा प्रयत्न केलाय म्हणजे दीप्तीमध्ये <laughs> इन अ गुड वे.
क्या बात आहे. खूप छान वाटलं ताई तुझ्याशी गप्पा मारून आणि अजून बऱ्याच गप्पा आपल्याला मारायच्या आहेत, पण आता तुला सीनला पण जायचंय आणि आपल्याकडे वेळ पण कमी आहे, त्याच्यामुळे आपण गप्पा थोड्या नंतर मारूयात.
नक्की. हो,
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
thank you, thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.